नगर शहरातील एकशे तेरा वर्षांची ऐतिहासिक वैभवशाली परंपरा असलेली नगर अर्बन मल्टीस्टेट बँक सर्वसामान्यांना आधार देणारी, लहान मोठ्या उद्योजकांना पत देऊन उभे करणारी होती. या बँकेत भ्रष्टाचार करून बँक बंद पाडण्याचे काम नियोजनपूर्वक करण्यात आले. नगरकरांसाठी अस्मितेसारखी असलेली बँक पुनर्स्थापित करण्यासाठी आणि बँकेची आर्थिक स्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी विचारमंथन व्हावे या उद्देशाने रविवारी अठ्ठावीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता महाजन गल्ली गायत्री मंदिर सभागृहात सहविचार बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत बँकेची सद्यस्थिती, कर्जवसुली तसेच बँक पुन्हा सुरू होण्याच्या दृष्टीने काय करता येईल यावर विचारविनिमय करण्यात येणार आहे. सर्वांच्या सहकार्यातून फिनिक्स पक्षाप्रमाणे बँकेने पुन्हा भरारी घ्यावी याबाबत विचारांचे आदान-प्रदान करण्यात येईल. तसेच भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईला गती मिळण्यासाठी काय करता येईल याविषयी चर्चा होणार आहे. बँकेत ठेवी अडकलेले खातेदार, ठेवीदार तसेच सभासद आणि बँकेवर कायम प्रेम करणारे नगरकर अशा सर्वांनीच या बैठकीस उपस्थित राहावे असे आवाहन बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा, डी एम कुलकर्णी, भैरवनाथ वाकळे, दिनकर देशमुख, सचिन जाधव यांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.